राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात प्रथमच परळी येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवांतर्गत भरवण्यात आलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनास कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी उद्घाटन समारंभ संपल्यानंतर भेट देऊन पाहणी केली. कृषी क्षेत्रात लागलेले नवनवीन शोध, नवनवीन तंत्रज्ञान, नवीन आधुनिक अवजारे यासह विविध शेती उत्पादने आदींची शेकडो दालने उभारण्यात आली असून नॅनोखतांची ड्रोनद्वारे फवारणी करण्याची प्रात्यक्षिके सुद्धा दाखवण्यात येत आहेत. या स्टॉल्सला भेटी देण्यामध्ये कृषीमंत्री धनंजय मुंडे हे तब्बल साडेतीन तास रमले होते. जवळपास साडेसात ते अकरा वाजेपर्यंत यावेळी त्यांनी तीनशे पस्तीस स्टॉल्सना भेटी देऊन पाहणी केली. त्यांच्याकडील उत्पादनांची आणि तंत्रज्ञानाची माहिती घेतली. चारही कृषी विद्यापीठाचे स्टॉल्स या ठिकाणी उभारले असून येथील उपक्रमांचीही मुंडेंनी माहिती घेतली. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून लावण्यात आलेल्या स्टॉल्समध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती करण्यासाठी आणि शेतीमध्ये अधिक समृद्धी आणण्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि मार्गदर्शक बाबी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असून राज्यभरातील शेतकरी बांधवांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि लाभ घ्यावा असे आवाहन धनंजय मुंडे यांनी केले. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक मुळे आत्माचे जिल्हा प्रकल्प संचालक सुभाष साळवे यांच्यासह अधिकाऱ्यांनी मुंडे यांना माहिती दिली. याप्रसंगी पदाधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणीची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. त्यालाही शेतकरी बांधवांचा मोठा प्रतिसाद लाभला. हा उपक्रम पुढील चारही दिवस अविरत सुरू राहणार आहे. काल सकाळपासूनच कार्यक्रमाची लगबग होती. सायंकाळी उशिरापर्यंत जेवणालाही वेळ मिळाला नाही. त्यामुळे सायंकाळी स्टॉल पाहत असतानाच धनंजय मुंडे यांनी स्टॉलवर असलेले विविध मिलेटपासून तयार केलेले खाद्यपदार्थ, फळे यांचा शेतकऱ्यांच्या सोबत आस्वाद घेतला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.